आपले ज्ञान हे केवळ परीक्षा उत्तीर्ण करण्यासाठी नसावे, तर त्याचा उपयोग समाजाच्या विकासासाठी व्हावा. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार प्रत्यक्ष कृतीत आणण्याच्या उद्देशाने Yavatmal जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यात असणाऱ्या वनोजादेवी या जिल्हा परिषद शाळेने स्टुडंट स्टडी रूम प्रोग्राम हा उपक्रम यशस्वीपणे राबवलाय. हा उपक्रम राबवण्याची कल्पना कशी सुचली, जाणून घेऊयात.
काही वर्षाआधी राज्यसभा टीव्हीवर पुरुषोत्तम अग्रवाल सरांचा किताब नावाचा एक प्रोग्राम यायचा, किताब नावाचा एक कार्यक्रम यायचा. तो कार्यक्रम आणि सोबतच आपण आता न्यूज चॅनलवर पाहत असलेल्या मुलाखती, ही गोष्ट, या गोष्टीवरनं आम्हाला हा असा उपक्रम राबवावा ही बाब आम्हाला लक्षात आली आणि आम्ही या स्टुडंट स्टडी रूम नावाच्या उपक्रमाची रचना केली.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या कौशल्य गुणांचा विकास व्हावा, त्यांना विकसित आधुनिक तंत्रज्ञान अवगत करण्याचे कृतिशील शिक्षण मिळावे या ध्येयाने या उपक्रमाची रचना करण्यात आली.
या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी दररोज प्रार्थनेच्या वेळेला विद्यार्थी बातम्या सांगतात. त्याचसोबत मुलाखतीमध्ये विद्यार्थ्यांनी जवळपास 10 ते 12 लोकांच्या मुलाखती घेतल्या आहेत. त्यामध्ये कोणी वकील आहेत, त्यामध्ये सरपंच आहेत, त्यामध्ये आधुनिक शेती करणारे शेतकरी आहेत. सोबतच किताब नावाच्या प्रोग्राममध्ये विद्यार्थ्यांनी भरत आंधळे सरांचं गरुड झेप नावाचं पुस्तक, यशाचं रहस्य नावाचं पुस्तक, सोबतच संत गाडगेबाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चरित्र या अशा 10 ते 15 पुस्तकांवर किताब नावाचा उपक्रम सादर केला. त्याचसोबत माहितीपटमध्ये पॅसिफिक ओशन, प्रशांत महासागर, नालंदा विश्वविद्यालय, ताडोबा जंगल सफारी यासारख्या अशा 10 ते 15 विषयांवर विद्यार्थ्यांनी स्टोरी करून आणली, माहितीपट सादर केला. अभिरूप विधानसभा, सोबतच मोबाईलचे फायदे व तोटे या सगळ्या विषयांवर विद्यार्थ्यांनी गटचर्चा व वादविवाद घडवून आणले. हा सगळा उपक्रम वनोजादेवी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा या ठिकाणी राबवण्यात आला.
या उपक्रमाचे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वावर अतिशय सकारात्मक परिणाम दिसत आहेत.
आमच्या शाळेमध्ये स्टुडंट स्टडी रूम प्रोग्राम या कार्यक्रमाअंतर्गत बातम्या, मुलाखत, किताब, माहितीपट, गटचर्चा, वादविवाद या विषयावर उपक्रम राबविला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कौशल्य गुणाचा विकास होत आहे असे आमच्या लक्षात आले आहे. तसेच त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्वगुण, संवाद कौशल्य, लिखाण कौशल्य, थिंकिंग या गुणांचा विकास होत आहे. हा उपक्रम गोहकार सर यांच्या मार्गदर्शनामध्ये वर्ग 6वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांमध्ये राबविला गेला आहे. हा प्रोग्राम 26 जानेवारी ते 1 मे पर्यंत 3 महिने जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वनोजादेवी येथे राबविला गेला आहे. त्यामुळे आमच्या शाळेतील विद्यार्थी हे फार हुशार आणि नेतृत्व या गुणामध्ये चांगलेच विकसित झालेले आहे.
या उपक्रमामुळे मुख्य प्रवाहापासून लांब असणाऱ्या विद्यार्थ्यांची आकलन क्षमता वाढून त्यांना स्वतःला जगाशी जोडून घेता येणे शक्य झाले. या कृतिशील शिक्षणामुळे विद्यार्थी सध्याच्या जागतिक स्पर्धेमध्ये स्वतःला सिद्ध करू शकतील असा विश्वास आता शिक्षकांना वाटतोय.
आज आमच्या डोळ्यासमोर होतं की या उपक्रमाच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांच्या कौशल्य गुणांचा विकास व्हावा, ज्यामध्ये जागतिक दर्जावर सांगितलेल्या कौशल्य गुणांचा समावेश आहे, ज्यामध्ये कम्युनिकेशन स्किल आहे, ज्यामध्ये लीडरशिप क्वालिटी आहे, ज्यामध्ये टीमवर्क आहे, ड्राफ्टिंग आहे, एसे रायटिंग आहे. अशा 4 ते 5 कौशल्य गुणांचा विकास विद्यार्थ्यांचा व्हावा हा साधा हेतू आमचा या उपक्रमाच्या माध्यमातून होता. म्हणूनच नियमित शिक्षणासोबत, नियमित अभ्यासक्रमासोबतच नाविन्यपूर्ण कृतीपूर्ण उपक्रम राबवले जावे हा आमचा हेतू आहे. या कृतीपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून आज आपले विद्यार्थी जागतिक स्पर्धेसाठी, देश पातळीवर स्पर्धेसाठी, Maharashtra पातळीवरच्या स्पर्धेसाठी सज्ज होत आहेत.
याबरोबर शिक्षण क्षेत्रात झपाट्याने मोठे मोठे बदल होत आहेत. या बदलांचा वेध घेत वनोजा देवी जिल्हा परिषद शाळेने राबवलेल्या या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कौशल्यपूर्ण शिक्षण घेण्याची संधी उपलब्ध झाली. त्यामुळे ग्रामीण भागातील हे विद्यार्थी जागतिक स्पर्धेत स्वतःला सिद्ध करण्यास सज्ज होते.